श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज 22 सप्टेंबर भक्ती म्हणजे ईश्वराविषयी अत्यंत प्रेम एखाद्या मोठ्या यंत्रामध्ये एक चक्र सुरू झाले की बाकीची सर्व चक्रे आपापल्यापरी हळू किंवा जलद फिरू लागतात त्याचप्रमाणे आपल्या मनाची आहे मनाची एक शक्ती काम करू लागली की तिच्याबरोबर इतर सर्व शक्ती देखील हालचाल करू लागतात मनाला आपल्या शक्तीने ताब्यात आणणे फार खटी कठीण आहे ते थोर माणसाला जमण्यासारखे आहे पारासमोर टाकला तर तो दिसतो पण काठीने मारला तर तो मारला जात नाही त्याचप्रमाणे मन आहे हे समजते पण ते आवरता येत नाही आणि म्हणूनच भगवंताला शरण जावे आरशावर घाण पडली म्हणून साफ करण्याचा सा प्रसंग आला अंतकरणाची घाण पुसण्याचे काम साधनाने होते मिरच्या मिरे मीठ इत्यादी पदार्थ एकत्र करून जसा सुंदर मसाला तयार करतात त्याचप्रमाणे भगवंताच्या प्राप्तीसाठी तीन गोष्टींचा मसाला पाहिजे शुद्ध आचरण शुद्ध अंतकरण आणि भगवंताचे नामस्मरण या त्या तीन गोष्टी आहेत शुद्ध आचरण म्हणजे प्रामाणिकपणा धार्मिक आचार आणि नीतीचे वर्तन शुद्ध अंतकरण म्हणजे अभिमान नसणे द्वेष मत्सर नसणे आणि सर्वजण सुखी असावेत अशी भगवंताची प्रार्थना करणे भगवंताचे नामस्मरण म्हणजे भगवंताचा केव्हाही विसरण न पडणे नवऱ्याला देव आवडत नाही म्हणून बायकोने नामस्मरण सोडण्याचे काही कारण नाही तिने नाम घेतले तर पत्नी धर्म सोडला असे होतच नाही मनात येणारे भलते सलते विचार हे नामाच्या प्रेमाला करतात त्यांचा बंदोबस्त करण्याचा उपाय म्हणजे या विचारांना म्हणजे झाले एक मोठा पोलीस अंमलदार चोर पकडण्यामध्ये हुशार होता तो असे करी की चोर ज्या बाईच्या नदी असेल तिला फितूर करून घ्यायचा म्हणजे चोर आपोआप नेमका सापडे त्याचप्रमाणे आपले मन जिथे गुंतले तिथे भगवंताला ठेवला कि मन आपल्या ताब्यात आलेच म्हणून समजा मनाचे संयमन करायला दोन उपाय आहेत एक म्हणजे पातंजल योग आणि दुसरा म्हणजे भगवंताची भक्ती पातंजल योग म्हणजे युक्ता आहार विहार नियमित राहणे आणि इंद्रियांचा निरोध करणे आणि भगवंताची भक्ती म्हणजे ईश्वराविषयी अत्यंत प्रेम या प्रेमाची साधने कोणती तर भगवंताचे नामस्मरण त्याचे कथा कीर्तन साधू समागम आणि त्यातल्या त्यात, त्यात सद्गुरूची कृपा ही होत भगवंताच्या स्मरणाशिवाय जी कर्मे होतात ती वाईट कर्मे होत कोणताही खाण्याचा किंवा पिण्याचा पदार्थ भगवंताचे नाम घेतल्याशिवाय खायचा नाही असा नेम ठेवला तर नाम आपोआपच येते कोणत्याही परिस्थितीमध्ये आपला नामस्मरणापासून डळूस नये जो नामामध्ये प्रपंच करील त्याचा अभिमान नष्ट होऊन त्याला सुखा सुखासमाधानाचा लाभ झाल्या वाचून राहणार नाही आजचे बोधवचन अनावर मनाला नामाचे ओंडके बांधावे म्हणजे भगवंताचे प्रेम येते जय जय रघुवीर समर्थ